आहात माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत.
किंवा देव असो, त्यांचे गण असो किंवा वीर असो, त्यांच्या विषयी डीप मध्ये माहिती सांगणार, सत्यावर अभ्यास करून, रिसर्च करून, वारवरील माणसांकडून, पुजाऱ्यांकडून आणि मित्रांनो लोकांना आलेल्या अनुभवावरून मी तुम्हाला माहिती देतो.
सत्य सांगण्याचा धंदा आम्ही तुमच्यापाशी करत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला देवाधिकांच्या वंचित राहिल्या नाही पाहिजे. तुम्हाला सर्व देवाधिकांविषयी माहिती प्राप्त व्हावी, अंधश्रद्धातून श्रद्धेत कसं जावावं हे सांगण्याचं कार्य, खरं बोलण्याचं कार्य हे मात्र शोध अस्तित्वाचं हे प्रथम पहिलं चॅनल करत असतं, हे मात्र लक्षात ठेवा. आजकाल भरपूर इंटरनेटवर इतिहास आहे, फेसबुकवर इतिहास आहे, पण त्याच्यामधलं इतिहासपैकी आम्ही कुठलीही माहिती न सांगता डीपमध्ये माहिती सांगत असतो, जेणेकरून ते मित्रांनो गूढ रहस्य तुम्हाला कळावे म्हणून. आजकालचे लोक बुवा बाबा मित्रांनो पुस्तकं घेतली म्हणजे असं झालं की त्या पुस्तकातल्यान तुम्हाला पाजळवायचं आणि तुम्हाला खेचण्याचं काम करायचं, नंतर गेनमाळ करायच्या, नंतर मित्रांनो फसवायचं काम करायचं. अशा तंत्रामंत्रांविषयी भरपूर माहिती मी तुम्हाला दिलेल्या आहेत. देवादिक्कांविषयी चेड्या गोट्यांवर देखील मी तुम्हाला माहित्या डीपमध्ये दिलेल्या आहेत. असे कुणी तुम्हाला माहित्या दिलेल्या नाहीत मित्रांनो. एकदा सर्च करून बघा, खात्रीशीर करा, नंतर माझं चॅनल बघा, नंतर लाईक आणि सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका. अहो तुमचा गुरु देखील तुम्हाला एवढी डीपमध्ये माहिती सांगणार नाही तेवढी मी तुम्हाला माहिती यूट्यूबवर चॅनलवर दिलेलं आहे. हा मित्रांनो कुणामुळे शक्य झालं तर हे शक्य मित्रांनो वारवडधाऱ्या माणसांकडून झालं. प्रत्यक्ष मी मित्रांनो घर सोडून बाहेर गेलो तवा झालं, लोकांना आलेल्या अनुभवावरून झालं. हे तुमच्यामुळंच मला हे ज्ञान प्राप्त झालेलं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्हाला करणी भानामती कुठलाही त्रास असेल, गेनमाळीविषयी शंका असेल, गुरूंविषयी शंका असेल, तुमच्या मग कुठल्या आडापिडा साडेसाती दलिंद्र असेल तर डिप्रेशन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेले आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. आजचा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर मित्रांनो सध्या असा झुळझुळाट चालू झालेला आहे, सियार शिंगीन हात जोडी पाया पडी याविषयी मी एक व्हिडिओ बनवला होता मित्रांनो. भरपूर लोकांनी सपोर्ट केला, काही लोकांनी मला मेसेज केले, दादा अजून देखील त्याचे फायदे सांगा, हे कुठं भेटतं ते सांगा, नेमकं ह्याचे चमत्कारिक गुण काय आहेत ते सांगा, ह्याच्याविषयी डीपमध्ये जरा आम्हाला माहिती द्या. इंटरनेटवर देखील मित्रांनो ह्याची माहिती आहे, यूट्यूबवर भरपूर लोकांनी माहिती दिलेली आहेत, पण माझं रहस्य जे असतं ना हे मित्रांनो डीपमध्ये माहिती देणं असतं. बाकी उचलले जीप लावले टाळायला हे मी करत नाही. पुरावे हातात देऊन आता बोलण्याचा चालू केलेला आहे, म्हणून कोणाला बोलण्याची मला धमक नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मग मित्रांनो ह्या जोडी पायापडी सियार शिंगी ओरिजिनल कुठे भेटते का, ह्याचे फायदे काय आहेत, हे ठेवल्यानंतर खरंच पैसा पाण्यामध्ये काही गोष्टी आपल्याला भेटतात का, मनासारख्या इच्छा आपल्या पूर्ण होतात का, हे खरं आहे का की मित्रांनो एकाला वशीकरण करायचं असेल किंवा कुठलीही इच्छा तुम्हाला मागून घ्यायची असेल की हातजोडी पायापडे तिजोरीमध्ये ठेवलं किंवा मित्रांनो खिशामध्ये ठेवलं तर मित्रांनो ह्याचे फायदे भेटू शकतात का? मग हे ओरिजिनल कुठं भेटायला कसं ओळखायचे, ह्याचे फायदे मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मित्रांनो वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो मी काय बोलत आहे हे डीपमध्ये एकदा ऐकून घ्या, नंतरच कमेंट करा. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ हा संपूर्णपणे बघायचा आहे. जर संपूर्णपणे व्हिडिओ तुम्ही पाहिला तर मित्रांनो सगळं काही माहिती तुम्हाला आपोआपच भेटून जाते, हे मात्र लक्षात ठेवा. नाही की बा आता हे बोलले तसं नसतं असं नसतं, स्वतःचं मित्रांनो मन डोकं घालू नका. आधी पहिला मी काय बोलतोय हे मित्रांनो ऐकून घ्या, नंतर तुमची कमेंट शुद्ध हातांनी मला करा. जर आवडलं नसलं तर बिनधास्त डिसलाईक करा अँड सबस्क्राईब करा, कारण मी सत्यावर बोलणारा पोरगा आहे. पैसा लुबाडे तसला माझा धंदा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. 251 रुपये ठेवण्याचं देखील अनेक कारण आहेत मित्रांनो, जुने व्हिडिओ माझे बघितले तरी चालेल, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो शियार सिंगीचे आणि मित्रांनो हात जोडी पायापडीचे मी तुम्हाला फायदे सांगणार आहे. असे 10 ते मित्रांनो 11-12 तुम्हाला फायदे सांगणार आहे मी, जेणेकरून तुम्हाला अजून माहिती प्राप्त होईल. आणि ओरिजिनल कसे ओळखायचे हे देखील मी तुम्हाला मित्रांनो सांगणार आहे. एक व्यक्तीनं मला सांगितलं होतं आणि ओरिजिनल मी स्वतः अनुभवलेला आहे, तुम्हाला सांगणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो शियार शिंगी म्हणजेच मित्रांनो कोल्ह्याची शिंग आणि हात जोडी पायापडी मित्रांनो म्हणजेच की मित्रांनो झाडापासून त्याची उत्पत्ती झालेली, जे की मूळ दोन हातासारखे पंजे असतात, जे झाकून ठेवलेले असतात आणि ते चिटकलेले असतात एकामेकाला, ते दोन दिसतात तुम्हाला दिसताना, जे काही डिस्प्लेवर दिसतच असेल व्हिडिओमध्ये. हे हात जोडी पायपडी एवढी दुर्लभ आहे मित्रांनो की जास्त करून आपल्या महाराष्ट्रात हे भेटतच नाही. भरपूर प्रयत्न केले, भरपूर जंगलं फिरले, महाराष्ट्राचे जेवढे असतील तेवढे साधेसुधे फिरले मित्रांनो मी, पण मला ओरिजिनल कुठे भेटले नाही. काळूबाईच्या मंदिरपाशी गेलो, त्याच्यानंतर मित्रांनो येडाईच्या मंदिरापाशी गेलो, भरपूर ठिकाणी फिरलो, भरपूर देवस्थान चावळली, जिथं जिथं गेलो मी विचारलं त्यांना की दादा ओरिजिनल हात जोडी पायपडे आहे का. जेव्हा मी त्यांचं घेतलं त्या टायमाला 300 रुपये बसण्याचा त्याचा रेट चालू असतो, बरोबर आहे ना, 300 रुपये 400 रुपये. मग त्यांना विचारलं आपल्याला हे नका दाखवू, ओरिजिनल दाखवा. मग तेव्हा मग गपचीप हळू बोलून घेतात आणि आपल्याला तशीच आकृतीसारख्या हातजोडी पायपडी ओरिजिनल दाखवून त्याची किंमत 5 ते 6 हजार रुपये असते. मग हे ओरिजिनल खरं असते का? तर मित्रांनो हात जोडी पायापडी मित्रांनो शक्यतो करून लवकर भेटत नाही, UP Bihar side मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो कर्नाटक भागामध्ये ओरिजिनल तुम्हाला काय असेल ते हात जोडी पायापडी ही भेटते. हे हात जोडी पायापडी कसे ओळखायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी आपण त्याचे फायदे काय काय आहेत हे मी तुम्हाला सांगून टाकतो, जेणेकरून तुम्हाला अजून तुम्हाला ज्ञान प्राप्त होईल. जोपर्यंत यूट्यूब चॅनल आहे, नेट आहे, तोपर्यंत घ्या, माहिती प्राप्त करून घ्या, येणाऱ्या पिढीला तुम्हाला माहिती देता येईल, हे मात्र लक्षात ठेवा.
मित्रांनो, कोल्ह्याची शिंग आणि हात जोडी पायापडी घरात ठेवल्याने संपत्ती येते, पैशांची बचत होते आणि व्यक्तींच्या इच्छा हळूहळू पूर्ण व्हायला लागतात. हे जर काही असा फायदा आहे. दुसरा फायदा आहे मित्रांनो, व्यवसाय किंवा नोकरीत वाढ होण्यासाठी सियार शिंगे आणि हात जोडी पायापडी हे फायदेशीर मानले जाते. जेव्हा तुम्हाला कुठं काम लागत नसेल, काय तुमच्या मनासारख्या इच्छा पूर्ण होत नसेल, त्या टायमाला बाबाकडे जाऊन ह्या जोडी पायापडी सिद्ध करून मंत्र मारून तुम्हाला दिली जाते. त्याच्यानंतर तुमच्या हळूहळू कामं हे बनायला सुरुवात होतात, तुम्हाला यश येतं, त्याच्यानंतर तुम्हाला नोकरी लागण्याची बी शक्यता आहे आणि मित्रांनो व्यवसायामध्ये देखील वाढ होण्याची शक्यता आणि पैसा टिकतो बरं का हात जोडी पायापडी असेल तर. मित्रांनो, तिसरा आहे कधी मस्तारामुळे काही लोक काळ्या जादूंचे अवलंबून करतात बघा, ज्यामुळे ग्राहक दुकानात येत नाहीत किंवा काम यशस्वी होत नाही. अशा स्थितीत तुम्ही सियार शिंगीची जोडी किंवा हात जोडीसोबत सियार शिंगी ठेवली तर मित्रांनो अशा परिस्थितीत त्याचा वापर रामबाणासारखा उपाय ठरतो, करणी पण लागत नाही. जर कोणी तुमच्यावर जळत असेल, तुमचं दुकान बांधण्याचा प्रयत्न केला असेल, काळे जादू करून काहीतरी बुद्ध्याक केला असेल तर हात जोडी पायापडी सिद्ध तुम्ही जर तिजोरीमध्ये ठेवली तर तुम्हाला त्याचा काहीही नुकसान होणार नाही, उलट धंदा तुमचा यशस्वी पूर्णपणे पुढे जाण्याचं कार्य होईल, हे मात्र लक्षात ठेवा. चौथा आहे मित्रांनो, ज्या व्यक्तीकडे असते त्याला कधीही कशाची कमतरता भासत नसते. घरात ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते. हात जोडी सोबत ठेवल्या ते खूप शक्तिशाली होते आणि व्यक्ती धन वशीकरण आणि शत्रूंचा विनाश करण्यास समर्थवान बनते, हे मात्र लक्षात ठेवा. एखाद्याची केस असेल, खटका असेल, काय गोष्टी मिटत नसेल, मित्रांनो जमिनीचे काय वाद असतील तर हात जोडी पायापडी ओरिजिनल सियार सिंगी जर तुमच्या पशी असेल तर तो खटका मिटतो, पुढचा पलटतो. हे मित्रांनो सत्य आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जर मरकेश दोष मित्रांनो कुंडलीतील मूर्ती असं करणीभूत ग्रहांची दिशा ज्या दरम्यान मृत्यूची शक्यता जास्त असते, चालू असते, तर ते नेहमी आपल्यासोबत कौळ किंवा शिंगी मित्रांनो ठेवावा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा भरपूर प्रमाणे भेटतो. जर प्रियकर किंवा प्रेयसीचे मन बदलले, अधिकार तुमच्या विरोधात काम करत असेल, कुटुंबातील कोणतीही समस्या चुकीच्या मार्गावर जात असेल तर त्याच्या तिच्या मनाला कवळ्याच्या शिंगाने मित्रांनो म्हणजेच की सियार शिंगीच्या वशीकरण वापरून बदलता येऊ शकते. पती पत्नीमध्ये भांडण होते असेल तर मित्रांनो त्याच्यातील वाद वशीकरणाने संकुष्ट होऊ शकतो. हा प्रयोग नुसता करून पहा, म्हणून तर मित्रांनो सांगतोय, खऱ्यावर व्हिडिओ बनवतोय म्हणून तर आजपर्यंत मित्रांनो युट्यूबवर टिकलेलो आहे, कुणी पण बोट केलेलं नाही. खरं जे आहे ते सांगण्याचा माझा धंदा, मी कुणाचा नाही मंदा, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्हाला नेहमी विचित्र भीती वाटते का? कधी आपल्या शरीराचा तर आपल्या शत्रूचा, तर कधी ज्ञात शक्तीचा, किंवा असे दिसते की तुमचे शत्रू तुमचे नुकसान करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि तुम्ही काही करू शकत नाही, असे लोक विषयाचा विचार करून मानसिकदृष्ट्या बऱ्याच प्रमाणात होतात. जर तुम्हाला हीच समस्या येत असेल तर जॉईंग हॉर्न आणि मित्रांनो हात जोडी पायापडी तुम्ही वापरू शकता, जेणेकरून तुमचे सगळे संकटेच पळून जातील एका वाऱ्यासारखे, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्ही सतत कर्जांमुळे जास्त असाल किंवा व्यवसायात अडथळे येत असतील किंवा कोणत्याही प्रकारचे उत्पन्न वाढत नसेल तर चांदीच्या किंवा प्लॅस्टिकच्या डब्यात मित्रांनो सियार शिंगे आणि हात जोडी पायापडी ठेवा आणि प्रत्येक पुष्प नक्षत्रात सिंदूर अर्पण करत राहा. असे केल्याने तुमच्यावरील सर्व समस्या दूर होतील आणि तुम्हाला लवकरच परिणाम मिळवता येईल आणि व्यवसाय वाढू लागेल. नोकरीत असेल तर मित्रांनो प्रगती देखील होण्याचे मार्ग मात्र रिकामे होतील. सियार शिंगी मित्रांनो जर जर तुम्ही आमुषा पौर्णिमाला महिन्यातून नक्षत्राच्या दिवशी मित्रांनो जर काम्या सिंदूर त्याला टाकला तर ते सिंदूर खाण्याचं काम करतं बघा. हे चमत्कार आहेत, हे चमत्कार आहेत म्हणून तर लोक ह्याला नमस्कार करतात, म्हणून तर हे दुर्लभ गोष्ट आहे मित्रांनो, लवकर कुठं भेटत नाही. काय काय लोक युट्यूबवर वाले म्हणतात माझी ओरिजिनल आहे, तर कोण फेसबुकवर म्हणते माझी ओरिजिनल आहे, मी एवढ्याला देतो, मी अशी विधी करतो आणि म्हणून पार्सल देण्याचं काम करतात, पण हे नकली आहे. सियार शिंगे असो किंवा हात जोडी पाया पडे असो, ज्याला भेटली तो कधीही विकत नाही. जर तो विकत असेल तर मित्रांनो ते आदिवासी लोकच विकतात मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा, कारण आदिवासी लोकांना जडीबुटीतली संपूर्णपणे माहिती असते, कुठं काय असतं त्यांना संपूर्णपणे माहिती आहे मित्रांनो, कारण ते जंगलात सोंगलात राहिलेले लोक आहेत, चांगले स्वभावी लोक आहेत, चांगले लोक आहेत, ते तुम्हाला योग्य प्रमाणे माहिती देतील. पण काही लोक त्याचा फायदा करण्यासाठी खोटं देखील बोलतात, हे मात्र लक्षात ठेवा. प्रत्यक्ष डोळ्यानं पाहिलेलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय. ओरिजिनल हात जोडी पायापडी दुर्लभ आहे. जर तुम्हाला मित्रांनो ओरिजिनल हात जोडी पायापडी बघायची असेल, तुम्हाला कोणी व्यक्ती देत असेल ते कर्नाटक भागामध्ये भरपूर प्रमाणात भेटतं, काही जंगलांमध्ये भरपूर प्रमाणात भेटतं किंवा जंगलामध्ये किंवा तिथं देखील तुम्हाला हात जोडी पायापडी हे ओरिजिनल भेटते. त्याला योग्य प्रमाणे सिद्ध केलं आमुषा घराणा दिवशी तर मित्रांनो तो सिद्ध होऊन जातो. त्याच्यानंतर कुठलीही खटले तुमच्या असो ते सिद्ध झाले समजायचं. कामाख्या मित्रांनो म्हणजेच की कामाख्याचे रूप असणारं, कामाख्याचं मित्रांनो आशीर्वाद असणारे हात जोडी पायापडी आहे, हे मात्र लक्षात ठेवा. हात जोडी पायापडी कशी ओळखायची तर मित्रांनो हात जोडी पायापडी हे मित्रांनो हातासारखी नसती मित्रांनो, ह्याला पूर्णपणे मित्रांनो मुळ्या लागलेल्या असतात त्याला आजूबाजूला हात जोडी पाया पडायला ते काळसळ असतं बघा. ज्या टायमाला ओरिजिनल तुम्हाला ते व्यक्ती देतो त्या टायमाला त्याची वास घेऊन बघायचे. ज्या टायमाला तुम्ही वास घ्याचाल मित्रांनो तर ते वास अशी मुळासारखी वास त्याची येते मित्रांनो, 2 दिवस तुमचं डोकं दुखायला लागतं, 2 दिवस तुमचं डोकं दुखेल. दवाखान्यात जावा, दवाई खावा, काही करा, 2 दिवस तुमचं डोकं दुखायचं म्हणजे दुखणारच, कारण त्याच्यामध्ये एवढी पॉवरफुल वास असते मित्रांनो. तेच हात जोडी पायापडी ओरिजिनल. आजकालचे जर तुम्हाला ओरिजिनल म्हणून कोण देत असेल ना, त्यांचा आधी पहिला वास घेऊन बघा, काय वास येणार नाही, वेगळाच पेंटासारखा वास येईल, ते डुप्लिकेट आहे. जडीबुटी कशी ओळखायची तर मित्रांनो त्याच्या वासावरूनच ओळखली जाते जडीबुटी. जसंच की गुलाबाच्या फुलाला सांगावं लागत नाही की मी गुलाब आहे, त्याचा वास आले की लोक म्हणतात अरे इथं कुठं तर गुलाबाचं झाड आहे.
कोको म्हणतं मित्रांनो, इथं चाफ्याचा वास खूप येतो याचा, इथं कुठं चाफ्याचा फुल आहे, म्हणून वनस्पतीला सांगावं लागत नाही की माझा वास काय आहे, माझी मित्रांनो उपयोग कशासाठी होतो. जे तांत्रिक मांत्रिक योग्य असतो तेच तुम्हाला सांगणार की मित्रांनो हे योग्य आहे आणि अयोग्य आहे. आजकालचे बुवा बाबा ह्याची कॉपी करायची, त्याची कॉपी करायची, 500 रुपये एखाद्याला द्यायचे, यूट्यूबवर त्यांचे व्हिडिओ टाकायचे, स्वतःचा चेहरा दाखवायचा, मी अंधश्रद्धा काढतो, मी श्रद्धा काढतो, असं करतो, मी तसं करतो, ते ढोंगे आहे हो. ते सांगणारे बोल बच्चन अमिताभ बच्चन झाले ते, हे लक्षात ठेवा. तर अशी माहिती डीपमध्ये कुणी देणार नाही आणि दिलीच नाही आजपर्यंत. तुम्ही यूट्यूबवर चेक करून बघा. जर ओरिजिनल हात जोडी पायापडी बघायची असेल तर त्याचा वास घेऊन बघा, ते मुळ्यासारखे त्याचे वास येते आणि 2 दिवस डोकं दुखतं आणि मित्रांनो 2 दिवस त्या जडीबुटीचा वास देखील जात नाही. त्याला हात जोडी पायापडी ओरिजिनल म्हणतात, त्याला सिद्ध करावं लागत नाही. ग्रहणा दिवशी त्याला योग्य प्रमाणे मंत्राचा उपचार करा, 52 वीरच्या समोर किंवा आतमध्ये ठेवा, कापूर जाळा मित्रांनो, तो सिद्ध झाला. आणि कामाख्या देवीचे जे रूप आहेत किंवा महाकालीचे रूप आहे त्याच्या मित्रांनो समर्पित करा, एक दिवस त्याच्या देवीच्या चरणी ठेवा, हार फुल अर्पण करा. ज्या कामासाठी नेतो त्या कामाला मित्रांनो यश येण्यास सुरुवात होईल. लाल कपड्यात बांधून ठेवा, सगळं सोय. लाल कपड्यात सिंदूर लावून बांधून ठेवा, सिंदूर कामाख्या पाहिजे मित्रांनो. हा विषय देखील मी तुम्हाला फरक सांगितलेला आहे, खरं माहिती सांगतोय मित्रांनो, लक्षात ठेवा त्याच्यासाठी. आणि दुसरी असते मित्रांनो शियार शिंगी. हा जोडी पायापडी झाली ओरिजिनल कसे ओळखायचे, वासावरनं कळतं, 2 दिवस डोकं दुखतं, हळदी कुंकू लावायचं, पूजा करायची, योग्य पद्धती सांगितली. शियार शिंगी जे कोल्हा असतो मित्रांनो, कोल्ह्याला एक प्रकारची मित्रांनो डोक्यावर गाठ असते, गाठ गाठ काय असते, गाठ असते. ते गाठ मित्रांनो ते स्वतःहून त्याची गाठ कधी कधी जंगलामध्ये जेव्हा असतात आदिवासी लोक जातात किंवा काय झाडं तोडणारे लोक जात असतात त्या टायमाला मित्रांनो मला ते मित्रांनो कोल्ह्याच्या मित्रांनो जे डोक्यावर असतं मित्रांनो गाठ असते, ते गाठ पडती आणि योग्य प्रमाणे पडले ना आपण बघितली तर मित्रांनो तुम्ही मित्रांनो तुमच्यासारखं कोणीच भाग्यवान नाही. लाख रुपये देतील तुम्हाला तरी द्यायची नाही, 2 लाख देतील तुम्हाला तरी द्यायची नाही, कारण तुमची प्रगती झाली समजायचं, भिकाऱ्याचा श्रीमती झाली समजायचं. आता भिकाऱ्याच्या श्रीमती झाली म्हणजे काय झालं, पैशाचा तर पाऊस पडणार नाही ना दादा, खजाना तर गावणार ना नाहीये. ज्या काम तुम्ही करसाल ते कामामध्ये तुम्हाला यश येण्याचं कार्य होईल, लक्ष्मी आपाप तुमच्या घरामध्ये नांदल्यासारखी होईल. अट्रॅक्शन वाढन हो दादा, अट्रॅक्शन वाढन. बाकी पैशाचा पाऊस आहे तर अंधश्रद्धा आहे मित्रांनो, फक्त ते जडीबुटी ठेवल्यानंतर मित्रांनो किंवा ते शियार शिंगी तुम्ही ठेवली ओरिजिनल तर मित्रांनो हे जे फायदे तुम्हाला भरपूर भेटतात आणि ओरिजिनल भेटत नाही. हा जोडी पायापडी ओरिजिनल भेटत, पण मित्रांनो कोल्ह्याचे शिंग जे असते मित्रांनो त्याची गाठ तुम्हाला कधी लवकर भेटत नाही. आणि मित्रांनो जेव्हा तुम्हाला जर भेटलीच बाय चान्स तुम्हाला कोणी दिलीच ओरिजिनल दिलीच तर मित्रांनो त्याला कामिया सिंदूर लावत जावा, त्याला काम्या सिंदूर तो खातो आणि हळूहळू वाढीला सुरुवात होतो. पहिला बारका असतो, नंतर काम्या सिंदूर खाऊन खाऊन महिना 2 महिन्यानं जसं जसं ते फुलतो ना तसं तुमची प्रगती फुलायला लागते मित्रांनो. ओरिजिनल तुम्हाला कोण देणार नाही, पण हे तुम्हाला फायदे सांगतो.
तो साक्षात आहे, तो खातो. ज्या टायमाला अमंत्रित करून किंवा हात जोडी पाया पडे हे दोन्ही तुम्ही एकत्र अमंत्रित करून ओरिजिनल तुम्ही गोष्टी जेव्हा तुम्ही तिजोरीत ठेवचाल त्या टायमाला तुम्हाला काळी जादू असो, जादूटोणा असो, मारण क्रिया असो, कुठलीही क्रिया असो तुमच्यापर्यंत येणार नाही. लक्ष्मी नांदायला सुरुवात होईल, लक्ष्मी येण्याचं काम होईल, धंदा तुमचा वाढीला लागेल, हे मात्र लक्षात ठेवा. पैशाचा पाऊस किंवा खजाना मला गावला तसं काय होणार नाही, हे अंधश्रद्धाचा विषय आहे, हे मात्र लक्षात ठेवू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर अजून काही समस्या असेल तर मला कॉल करा, मी तुम्हाला अजून याच्या व्यतिरिक्त चांगली माहिती देण्याचं कार्य करू, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, खऱ्यावर माहिती देत असतो मित्रांनो, म्हणून इतरांना शेअर करायचं पण मात्र विसरू नका. अशाच्या लफड्यात पडू नका. आजकाल मार्केटमध्ये भरपूर व्हरायटी आलेले आहेत, ज्याचं मार्केट आहे त्याच्या कॉपीराईट भरपूर निघलेले आहेत, त्याच्यामुळं सांभाळून घ्या. कुठली गोष्ट असेल लक्षात ठेवून मित्रांनो पडताळणी करून घ्या, 100% तुम्हाला ओरिजिनल गोष्ट भेटणार, नाही तर असं भेटणार नाही. बाकीचे काय आहे बघा, प्रत्येकाला त्याचं त्याचं प्रोडक्ट विकायचं असं म्हणजे दोन गोष्टी तुम्हाला सांगतोय, गाड्यात जाऊ नका, म्हणून घेण्याचं काम हे ग्राहकाचं असतं. मग ग्राहक कसा असेल परतवून घेतलाच पाहिजे, नाही की मित्रांनो पुढच्याचा व्यापाऱ्याचा बोलबच्चन दिल्यानंतर तुम्ही घ्याल, बरोबर ना. तर मित्रांनो सांभाळून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. धन्यवाद. काळूबाईच्या नावानं चांगलं, दावजी बाबाच्या नावानं चांगलं आहे. राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे. कमेंटमध्ये लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद. व्हिडिओ.